नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर रोज आपल्याला प्रश्न पडतो की सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्याला काय बनवावं आणि तेही घरातल्या उपलब्ध वस्तूमध्ये आणि पटकन होणारा असा हेल्दी नाश्ता मुलांसाठी काय बरं बनवून द्यावा. तर आज आपण पटकन होणारा एक पदार्थ बनवत आहोत, तर तो म्हणजे मेथीचं रायतं. चला तर मग सुरू करू. तर आता एका मोठ्या ताटामध्ये ही एक वाटी methi धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती घ्यायची आहे. आता यामध्ये 4 चमचे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेऊ. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा दही टाकून घ्यायचं. दही जर आंबट नसेल तर तुम्ही 2 चमचे टाकू शकता. तर इथे दही आंबट नाही त्यामुळे 2 चमचे टाकायचं आहे. जर दही आंबट असेल तर तुम्ही 1 चमचा घालू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे लहान मुलांना जर द्यायचं असेल तर मग तिखटाचं प्रमाण आपल्याला कमीच ठेवायला पाहिजे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आपण मेथीचे पराठे बनवलेले आहेत. आता हा आपण वेगळाच असा मेथीचा रायता बनवत आहोत. तर हा करायला खूप सोपा आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला हे घट्ट भिजवून नाही घ्यायचं आहे, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. एक वाटी मेथीला 4 चमचे गव्हाचं पीठ असं प्रमाण घेऊन हे बनवायचं आहे. आता आणखीन थोडंसं 2 चमचे पाणी टाकून घेऊ आणि ह्याला चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता इथं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याचे 2 गोळे बनवून घेऊ.
आता गॅस चालू करून घ्यायचा आणि त्यावर तवा ठेवून घ्यायचा आहे. आता ह्या तव्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे 1 चमचा तेल टाकून घेऊ आणि याला थोडंसं पसरवून घेऊ. आणि याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपण इथे हे जे गोळे बनवले आहेत ते घ्यायचे आहेत. आता हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा घेऊन आता ह्या तव्यावर थापून घ्यायचा आहे. तर गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि असं ह्याला थापून घ्यायचं. तर पाण्याचा हात लावूनच असं थापून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे, अगदी थोडंसंच. आता इथे थापून झालेलं आहे. आता ह्याला आपण शेकून घ्यायचं आहे. गॅस थोडा वाढवायचा. आता ह्याच्याकडेने तेल सोडून घेऊ. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हा रायता भाजून घ्यायचा आहे. आता झाकण काढून घेऊ आणि आता याला कडेने सोडवून घेऊ. आता ह्याला पलटवून घ्यायचं आहे. तर हे बघा, दिसायला एकदम मस्त दिसत आहे. आता ह्याच्या पण कडेने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तर हे खायला खूप स्वादिष्ट लागतात. आता हा एका बाजूने शेकून झालेला आहे, आता दुसऱ्या बाजूने आपण शेकून घेऊ. आता आपण हा पलटून घ्यायचा आहे. तर हे बघा, एका बाजूने खरपूस भाजून झालेला आहे. आता दुसऱ्या बाजूनेही असंच खरपूस भाजून घेऊ. तर हे Methiche Rayte नागपूर भागाकडे खूप बनवले जातात. तर आज आपण हे नागपूरची रेसिपी बनवत आहोत. आता इथं आपलं मेथीचं रायतं दोन्ही बाजूकून शेकून झालेलं आहे. आता ह्याला ताटामध्ये काढून घेऊ. तर अशाच प्रकारे आपण दुसरेही रायते बनवून घेऊ. तर इथे आपले Methiche Rayte बनवून तयार आहेत. ते तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे झटपट Methiche Rayte नक्की बनवून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.